नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की परभणीमध्ये काही महिन्यापूर्वी संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान झाला होता आणि या अपमानाच्या निषेधार्थ परभणी शहरामध्ये आंबेडकरी अनुयायांनी, संविधानवाद्यांनी एक मोठं जनआंदोलन उभं केलं होतं. परंतु हे जनआंदोलन दाबण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या बांधवांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता आणि मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला असा दावा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर व सोमनाथ सूर्यवंशीची आई यांनी कोर्टात दाखल केला होता. आणि काल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हा खटला जिंकलेला आहे. निकाल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने लागलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असाच आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच बहुजनाचे नेते आहेत. तळागाळापर्यंत स्वतः वकिली खटला लढून त्यांनी या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे कोणी दोषी या ठिकाणी पोलीस आहेत, या पोलिसावर आता गुन्हा दाखल होणार आहे. तर संपूर्ण बहुजनातील तरुणांना एक विनंती आहे की बाळासाहेब आंबेडकर हेच बहुजन समाजाचे नेते आहेत. सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं भक्कम उभं राहायला पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.